Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हाला सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरच्या घरी साध्या सिंपल पद्धतीने विधियुक्त सत्यनारायण पूजा ही ते आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे, संकल्पयुक्त जरी करायची असेल तरीही ते आपण कशा पद्धतीने करायचे आहे. तुम्ही संकल्प तीन, पाच, सात, नऊ, अकरा, एकवीस अशा दिवसाचा सोडून ही संकल्प ही पूजा आहे ती संकल्पयुक्त आहे ती करू शकता. घरच्या घरी अगदी घरच्या साहित्यामध्ये आहे ते आपल्याला करायचं आहे. ब्राह्मण काकांना न बोलवता स्वतः आपणच आहे ते आपण स्वतःची पूजा मांडणी आहे ती करून पूजा कशा पद्धतीने करायची आहे याची संपूर्ण माहिती ती आज आपण या व्हिडिओमध्ये कृतीसहित व्हिडिओ हा करून दाखवलेला आहे. संपूर्ण पूजा मांडणी आहे ती करून दाखवलेली आहे. मंत्र स्तोत्र ही संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ आहे तो संपूर्णपणे पहा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये कमीत कमी तीन किंवा पाच अशा प्रमाणामध्ये सत्यनारायण पूजा ही आपल्या घरामध्ये व्हायलाच पाहिजे, कारण की माता लक्ष्मीबरोबरच भगवान विष्णूंची सेवा होणंही तितकंच गरजेचं असतं. ज्या घरामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी आहे ती नांद. आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी संतान प्राप्ती असो किंवा आर्थिक प्रॉब्लेम असतील किंवा जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक समस्यासाठी आपल्याला अशा प्रकारची जर आपण सत्यनारायण जर पूजा केली तर त्या सर्व समस्या आहेत त्या दूर होतात. त्यासाठी अशा पद्धतीची सत्यनारायण पूजा ही आपण नक्कीच करावी. आता आपण पाहूया की सत्यनारायण पूजा मांडणी ही कशा पद्धतीने करायची आहे आणि पूजा आपल्याला कशी करायची आहे.
आता आपण पाहूया की सत्यनारायण पूजेची मांडणी आहे ती आपल्याला कशी करायची आहे. आता ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणी करणार आहोत त्या ठिकाणची जी जागा आहे ती आपल्याला स्वच्छ आहे ती पुसून घ्यायची आहे. थोडंसं गोमूत्र आणि गंगाजल टाकून आहे ती जागा आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्या जागेवरती अशा प्रकारचा पाट किंवा चौरंग आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे. मी आता चौरंग आहे तो ठेवलेला आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे. पाटावरती मी महालक्ष्मीची पूजा मांडणी आहे ती शेजारीच आहे ती केलेली आहे आणि त्याच्या शेजारी आहे ती मी सत्यनारायणाची पूजा आहे ती आज करत आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला ही व्हिडिओद्वारेही दाखवत आहे आणि मी ही स्वतः आहे ती आज पूजाही करणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला मांडणी आहे ती करायची आहे. पाटावरती आपल्याला पांढऱ्या रंगाचं वस्त्र आहे ते अंतरायचं आहे. जरी तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचं जरी नसेल तरी तुम्ही लाल पिवळ्या रंगाचं कोणतंही जरी अंतरलं तरी चालेल, पण शक्यतो करून पिवळ्या किंवा पांढऱ्याच रंगाचं आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर या चौरंगाच्या चारही बाजूला तुम्हाला दिसत असेल की आंब्याचे चारही ढाळे आहेत हे मी उभे केलेले आहेत. तर ग्लासमध्ये धान्य घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी ढाळे आहेत हे उभे केलेले आहेत. केळीचेही करतात किंवा करदईचे आहेत तेही करतात. आंब्याचे जरी केलं तरी चालतात, कारण स्वामी समर्थ केंद्रानुसार अशा प्रकारे पूजा मांडणी आहे ती आपण घरच्या घरी आहे ती स्वतः आहे ती करू शकतो. तर अशा प्रकारची पूजा मांडणी आहे ती करायची आहे. सत्यनारायणाच्या पूजा मांडणीसाठी आपल्याला सत्यनारायणचा फोटो आपल्याकडे असणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे आपण फोटो आहे तो अशा प्रकारचा आणायचा आहे आणि तो फोटोही आपल्याला या पूजेमध्ये आहे तो मांडायचा आहे. आता आपण पूजा मांडणीसाठी सुरुवात आहे ती करूया.
सर्वप्रथम आपण दिवा आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याच्या साक्षीनंच कोणतीही आपण सेवा पूजा करू तर ते आपल्याला करायचे असते, त्यामुळे आपण दिवा आहे तो सर्वप्रथम आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यासाठी दिव्याला आसन म्हणून अक्षता आहे ते आपल्याला थोड्या ठेवायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला दिवा हा ठेवायचा आहे. आता दिवा हा आपण प्रज्वलित करून दिव्याची पंचोपचारी पूजा आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. सत्यनारायणाची पूजा करत असताना आपल्याला कोणत्याही प्रकारची काळी वस्त्र आहेत ती आपल्याला घालायची नसतात. तुम्ही दुसऱ्या कोणत्याही रंगाची वस्त्र जरी घातली तरी चालेल. स्त्री पुरुष कोणीही ही जी पूजा आहे ती करू शकतात. यानंतर या दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. अक्षदा अर्पण करायच्या आहेत. एक फूल अर्पण करायचं आहे. यानंतर दिव्याला आपल्याला नमस्कार आहे तो करायचा आहे. दिव्याची पूजा झाल्यानंतर सर्वप्रथम गणपती बाप्पांचं नामस्मरण आहे ते आपल्याला करायचं आहे. ओम गण गणपती नमः. आणि या पूजा मांडणीला आपल्याला सुरुवात आहे ती करायची आहे. यानंतर आपण मधोमध आपल्याला या ठिकाणी गव्हाची रास आहे ती घालून घ्यायची आहे. यावरती आपण कलश स्थापना आहे ती करणार आहोत. याच्यावरती हळदी कुंकू आहे ते अर्पण करायचं आहे आणि यावरती आपल्याला कलश स्थापन आहे तो करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला कलशाला स्वस्तिक आहे ते काढून घ्यायचं आहे आणि पाच रेषा आहेत त्या ओढून घ्यायच्या आहेत. आता या कलशामध्ये आपल्याला एक रुपया, सुपारी, अक्षदा, एक फूल, हळदी कुंकू हे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तसेच विड्याची पाच पाने आहेत ते आपल्याला लावून घ्यायची आहेत या कलशाला. यानंतर या कलशावरती आपल्याला अशा प्रकारचे एक तामण आहे ते घ्यायचं आहे आणि ते तामण आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. तामणामध्ये आपल्याला सव्वा किलो किंवा तुम्ही सव्वा वाटी अशा प्रकारचं तांदूळ आहे ते आपल्याला ते ठेवायचं आहे. सव्वा या प्रमाणामध्ये आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. गहू आहेत हेही आपल्याला सव्वा वाटी किंवा तुम्ही सव्वा किलो अशा प्रकारे जे मोजून आहेत तेच आपल्याला सव्वा प्रमाणात आहे तेच आपल्याला घ्यायचे आहेत. यानंतर यासमोर आपल्याला तीन विड्याची पानं आहेत ही ठेवून घ्यायची आहेत. यावरती आपल्याला गणपती बाप्पा, कुलदेवता आणि वरुणदेवता यांची स्थापना आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. या विड्यांच्या पानावरती आपल्याला थोड्याशा अक्षदा आहेत ह्या ठेवून घ्यायच्या आहेत. आसन म्हणून आपल्याला हे ठेवायचं असतं. या सत्यनारायण पूजेसाठी आपल्याकडे अशा प्रकारचं सत्यनारायण पूजा विधीचं जे पुस्तक आहे ते बघा, श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणीत आहे ते माझ्याकडे आहे. तर हे अशा प्रकारचं पुस्तक आहे ते आपल्याकडं असणं आहे ते खूप गरजेचं आहे. या पुस्तकामध्ये संपूर्ण आहे ती माहिती आहे ती दिलेली आहे. तुम्हाला व्हिडिओही बघण्याची काही गरज नाही. तुम्ही यामध्ये जी माहिती दिलेली आहे त्यानुसार जरी मांडणी करून तुम्ही जरी पूजा घरच्या घरी आहे ती अशा पद्धतीने केली तरी चालू शकते. या ठिकाणी आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते दिलेलं आहे, पूजेची मांडणी आहे ती दिलेली आहे आणि यानंतर आपल्याला कोणते मंत्र स्तोत्र बोलायचे आहेत ही संपूर्ण माहिती आहे ती या पुस्तकामध्ये आहे ती दिलेली आहे. अशा प्रकारे आपली मांडणी आपली करून झाली की सर्वप्रथम आहे ते आपल्याला आचमन आहे ते करून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपल्याला पुरुष असतील तर पुरुषांनी अष्टीगंध आहे ते लावून घ्यायचं आहे. स्त्रिया जर असतील तर त्यांनी आपल्या कपाळाला हळदी कुंकू आहे ते लावून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला आचमन आहे ते करायचं आहे. आचमन करण्यासाठी आपल्या उजव्या हातावरती डाव्या हाताने एक पळी पाणी आहे ते घ्यायचं आहे आणि ते आपल्याला प्यायचं आहे. ओम केशवाय नमः असं म्हणायचं आहे आणि ते प्यायचं आहे. दुसऱ्यांदाही आपल्याला तसंच करायचं आहे. ओम माधवाय नमः तेही आपल्याला प्यायचं आहे. तिसऱ्यांदाही आपल्याला ओम नारायणाय नमः हे म्हणायचं आहे आणि तेही प्यायचं आहे. आणि चौथ्यांदा आपल्याला ओम गोविंदाय नमः असं म्हणून ते पाणी आहे ते खाली तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे आचमन आहे ते करायचं आहे. आचमन करून झाल्यानंतर आपल्याला हा जो कलश आहे तर त्या कलशाला आपल्याला हळदी कुंकू आहे ते लावून घ्यायचं आहे. हा जो कलश आहे त्याला. यानंतर आपल्याला हा मंत्र आहे तो म्हणायचा आहे. कलश देवताभ्यो नमः सकल पूजार्थे गंधाक्षदा पुष्पाणि समर्पयामि प्रार्थनापूर्वक नमस्काराणि समर्पयामि. यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. गणपती बाप्पा स्वरूप एक सुपारी आहे ती घ्यायची आहे आणि याच्यावरती आपल्याला अभिषेक आहे तो करून घ्यायचा आहे. कारण की आपल्याला यामध्ये मूर्ती आहेत ह्या मांडायच्या नसतात, सुपारी आहेत याच मांडायच्या असतात. आता मी प्रत्येक वेळेस ज्यावेळेस सत्यनारायण करते घरच्या घरी त्यावेळेस माझ्याकडे या तीन सुपाऱ्या आहेत त्याच मी आहेत ह्या वापरते. तुम्हीही अशाच प्रकारच्या ह्या ज्या सुपाऱ्या आहेत ह्या ही पूजा झाल्यानंतर ज्यावेळेस आपण दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करतो त्यावेळेस ह्या ज्या सुपाऱ्या आहेत ह्या आपल्याला अशाच ठेवायच्या आहेत आणि नंतर आपल्याला ह्याच वापरायच्या आहेत. प्रथम आपल्याला गणपती बाप्पा स्वरूपी सुपारी आहे ती घ्यायची आहे. त्याच्यावरती सर्वप्रथम आपल्याला ओम गण गणपते नमः ओम गण गणपते नमः असं अकरा वेळा म्हणत म्हणत आपल्याला अभिषेक हा करायचा आहे. प्रथम पाण्याने करायचा आहे. यानंतर दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक हा आपल्याला करून घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः ओम गण गणपते नमः ओम गण गणपते नमः. नंतर पाण्याने ओम गण गणपते नमः. नंतर ही सुपारी आहे ती आपल्याला उचलून घ्यायची आहे आणि स्वच्छ आहे ती पुसून घ्यायची आहे. या ठिकाणी आपल्याला सुपारी आहे ती ठेवायची आहे आपल्या उजव्या बाजूला आणि देवांच्या डाव्या बाजूला आहे ती अशा प्रकारे येईल. अशा प्रकारे आपल्याला ही सुपारी आहे ती ठेवायची आहे. आता या सुपारीची आपल्याला पंचोपचारी पूजा आहे ती करून घ्यायची आहे. सर्वप्रथम आपण अष्टीगंध आहे ते लावून घ्यायचं आहे. यानंतर हळदी कुंकू आहे ते लावून घ्यायचं आहे. थोड्याशा अक्षदा आहेत ह्या व्हायच्या आहेत. एक फूल अर्पण करायचं आहे गणपती बाप्पांना. यानंतर धूप आणि दीपाने आहे ते आपल्याला गणपती बाप्पांना ओवाळून आहे ते घ्यायचं आहे. यानंतर एक भरीव चौकोन आहे तो आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर आहे तो काढायचा आहे. आणि या ठिकाणी आपल्याला एक साखर असणारी वाटी आहे ते आपल्याला ठेवायची आहे गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून. नंतर आपल्याला गायत्री मंत्र आहे तो म्हणायचा आहे आणि गायत्री मंत्र म्हणत म्हणत आपल्याला एक तुळशीपत्र आहे ते नैवेद्याच्या वाटीमध्ये आहे ते ठेवायचं आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नो प्रचोदयात्. यानंतर दुसरं एक आपल्याला तुळशीपत्र आहे ते घ्यायचं आहे आणि ते तुळशीपत्र घेऊन आपल्याला पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि पाण्यामध्ये बुडवून आपल्याला ते या नैवेद्याच्या वाटीवरून आपल्याला ते फिरवायचं आहे आणि एक मंत्र आहे तो म्हणायचा आहे. सत्यतम वर्णन परिसंचयामि या ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नो प्रचोदयात्. आणि हे गणपती बाप्पांच्या समोर आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं आहे. नंतर आपल्याला एक तुळशीपत्र अजून एक घ्यायचं आहे आणि त्यावेळेस आपल्याला एक मंत्र आहे तो म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणत असताना ते जे तुळशीपत्र आहे नैवेद्याच्या वाटीभोवती आपल्याला तीन वेळा फिरवून आहे ते सुपारीसमोर आहे ते ठेवायचं आहे. ओम प्राणायन स्वाहा, ओम अपायन स्वाहा, ओम व्यानायन स्वाहा, ओम उदायन स्वाहा, ओम समानाये स्वाहा, ओम ब्राह्मणे अमृतवाय स्वाहा हे म्हणायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांना नमस्कार आहे तो करायचा आहे. यानंतर आपल्याला दुसरी एक सुपारी आहे ती घ्यायची आहे. ही सुपारी आपल्याला कुलदेवता स्वरूप आहे ती सुपारी आहे ती घ्यायची आहे. याच्यावरती ही आपल्याला कुलदेवतेचा मंत्र आहे तो म्हणत म्हणत आपल्याला अभिषेक हा घालायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे, प्रथम पाण्याने नंतर पंचामृताने. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे, किंवा तुम्ही ओम कुलदेवता नमः, ओम कुलदेवता नमः हा जो मंत्र आहे तोही तुम्ही म्हणू शकता. नंतर ही सुपारी आहे ती आपल्याला उचलून घ्यायची आहे आणि स्वच्छ पुसून घेऊन तिची जागेवरती स्थापना आहे ती करून घ्यायची आहे. कुलदेवतेची सुपारी आपण गणपती बाप्पांच्या शेजारीच आहे ती ठेवायची आहे. सर्वप्रथम आहे ते आपण चंदन आहे ते लावून घ्यायचं आहे. यानंतर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. यानंतर अक्षदा अर्पण करायचे आहे, तर एक फूल अर्पण करायचं आहे. दीपधूप आहे ते आपल्याला दाखवून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला त्याच्यासमोर एक आहे तो पाण्याने भरीव चौकोन काढायचा आहे आणि दुसरी एक वाटी आहे ती आपल्याला नैवेद्याची म्हणजे आपल्याला साखरेच्या नैवेद्याची वाटी आहे ती घेऊन आहे ती ठेवायची आहे. आणि यानंतर आपल्याला एक तुळशीपत्र आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्याने आपल्याला गायत्री मंत्र आहे तो म्हणायचा आहे. गायत्री मंत्र म्हणत म्हणत आपल्याला ते तुळशीपत्र आहे ते या वाटीमध्ये आहे ते ठेवायचं आहे. ओम तस्वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नो प्रचोदयात्. यानंतर दुसरे एक आपल्याला तुळशीपत्र आहे ते आपल्या हातामध्ये आहे ते घ्यायचं आहे आणि एक मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. सत्यत्वर्ण्यं परिसंचयामि ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नो प्रचोदयात्. आणि हे जे तुळशीपत्र आहे ते आपल्या या ठिकाणी सुपारीसमोर आहे ते ठेवायचं आहे. तर अजून एक तुळशीपत्र आहे ते आपल्याला घ्यायचं आहे, ते पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि हा जो मंत्र आहे तो म्हणत म्हणत आपल्याला तीन वेळा या नैवेद्याच्या वाटीभोवती आहे ते आपल्याला फिरवायचं आहे. ओम प्राणायन सहा, ओम अपायन सहा, ओम उदायन सहा, ओम व्यानायन सहा, ओम समानय सहा, ओम अमृतवे स्वाहा म्हणून हे तुळशीपत्र या सुपारीसमोरच ठेवायचं आहे आणि आपल्याला नमस्कार आहे ते करून घ्यायचं आहे. यानंतर तिसरी सुपारी आहे ती आपल्याला घ्यायची आहे, ती म्हणजे वरुण देवतांची ही सुपारी आहे ती असणार आहे. त्याला ही सुपारी आहे ती ठेवायची आहे आणि त्यावेळेस आपल्याला याच्यावरती अभिषेक हा घालायचा आहे. ओम वरुण देवताभ्यो नमः, ओम वरुण देवताभ्यो नमः, प्रथम पाण्याने नंतर पंचामृताने असं आपल्याला अकरा वेळा आहे ते म्हणायचं आहे. हा जो मंत्र आहे तो आणि अभिषेक हा घालून घ्यायचा आहे. यानंतर ही सुपारी आहे ती उचलून घ्यायची आहे, स्वच्छ आहे ती आपल्याला पुसून घ्यायची आहे आणि तिची आपल्याला जागेवरती स्थापना आहे ती करून घ्यायची आहे. या सुपारीला आपल्याला प्रथम आहे ते अष्टीगंध आहे ते लावून घ्यायचं. यानंतर हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षत अर्पण करायचे आहे, तर एक फूल अर्पण करायचं आहे.
धूपदीप आहे ते दाखवून घ्यायचं आहे. यानंतर पाण्याने एक भरीव चौकोन आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि याही ठिकाणी आपल्याला तिसरी एक नैवेद्याची वाटी म्हणजे साखरेचा नैवेद्य आहे ती वाटी आहे ती आपल्याला ठेवून घ्यायची आहे. यानंतर एक तुळशीपत्र आहे ते आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे आणि गायत्री मंत्र आहे तो आपल्याला बोलायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. यानंतर एक तुळशीपत्र आहे ते आपल्याला घ्यायचं आहे आणि हा मंत्र आहे तो म्हणायचा आहे सत्यत्वर्तन परिसंचयामि तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आणि हे जे तुळशीपत्र आहे ते सुपारीसमोर आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. अजून एक तुळशीपत्र आहे ते घ्यायचं आहे, ते आपल्याला पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि नैवेद्याच्या वाटीवरून आपल्याला तीन वेळा फिरवत एक मंत्र आहे तो म्हणायचा आहे. ओम प्राणायन स्वाहा, ओम अपायन स्वाहा, ओम व्यानायन स्वाहा, ओम उदायन स्वाहा, ओम समाने स्वाहा, ओम ब्राह्मणे अमृतवाय स्वाहा. आणि हे जे तुळशीपत्र आहे ते आपल्याला सुपारीसमोर आहे ते ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला नमस्कार हा करून घ्यायचा आहे. यानंतर तांबमध्ये आपल्याला बाळकृष्णांची मूर्ती आहे ते आपल्याला घ्यायची आहे आणि याच्यावरती ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे आपल्याला अकरा वेळा म्हणायचं आहे किंवा तुम्हाला पुरुष सूक्त जर येत असेल तर तेही तुम्ही म्हणू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. प्रथम आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे, यानंतर पंचामृताने करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. यानंतर ही मूर्ती आहे ती आपल्याला स्वच्छ आहे ते पुसून घ्यायची आहे. यानंतर ही जी मूर्ती आहे ती आपल्याला या तामणामध्ये आहे ती मधोमध आहे ते आपल्याला ठेवायची आहे या तांदळामध्ये. यानंतर आपल्याला सर्वप्रथम आहे ते अष्टगंध आहे ते मूर्तीला लावून घ्यायचं आहे. यानंतर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, एक फुल अर्पण करून घ्यायचं आहे. यानंतर मूर्तीला आपल्याला धूपदीप आहे ते दाखवून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला या ठिकाणी समोर एक भरीव चौकोन पाण्याचा आहे तो काढून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला शिऱ्याचा नैवेद्य आहे हा आपल्याला ठेवायचा आहे. अशा प्रकारे शिऱ्याचाच नैवेद्य हा आपल्याला सत्यनारायणाच्या पूजेसाठी हा असतो, महत्त्वाचा असतो आणि याचाच मान आहे तो खरा असतो, त्यामुळे आपल्याला शिऱ्याचा नैवेद्य आहे तो अशा प्रकारे आहे तो बनवून घ्यायचा आहे. यानंतर गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि एक तुळशीपत्र आहे ते आपल्याला या नैवेद्यावरती ठेवायचं आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. यानंतर अजून एक तुळशीपत्र आहे ते आपल्याला घ्यायचं आहे आणि एक मंत्र आहे तो म्हणायचा आहे सत्यत्वर्तन परिसंचयामी ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आणि एक तुळशीपत्र आहे ते आपल्याला श्रीकृष्णांच्या मूर्तीसमोर आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. आता अजून एक तुळशीपत्र आहे ते आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे, ते पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि नैवेद्याच्या वाटीभोवती तीन वेळा फिरवून आपल्याला एक मंत्र आहे तो म्हणायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्राह्मणे अमृतवाय स्वाहा. आणि नंतर हे तुळशीपत्र आहे ते आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर आहे ते ठेवायचं आहे. आता अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण विधियुक्त आहे ती मांडणी आहे ती आपली करून झालेली आहे, पूजाही आपली करून झालेली आहे. त्याचबरोबर जो सत्यनारायणाचा फोटो आहे त्याची आपल्याला पूजा आहे ती करून घ्यायची आहे. त्यालाही आपल्याला हळदी कुंकू अष्टगंध आहे ते लावून घ्यायचं आहे, धूपदीप आहे तेही आपल्याला दाखवून आहे ते घ्यायचं आहे.
त्याचबरोबर आपल्याला फोटोला फुली आहे ते आपल्याला अर्पण आहे ते करून घ्यायचं आहे. आपल्याकडे जर हार जर असेल तर तो हारही आपण या फोटोला घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला फोटोचीही पूजा आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. आता संपूर्ण अशा प्रकारे पूजा करून झाल्यानंतर आपल्याला या पुस्तकामध्ये आपल्याला एकूण पाच अध्याय हे दिलेले आहेत. त्या संपूर्ण पाचही अध्यायांचं आपल्याला पठण आहे ते करायचं आहे. प्रत्येक अध्याय वाचन झाल्यानंतर आपल्याला एक एक फूल आहे ते बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर आहे ते अर्पण करायचं आहे. आणि यानंतर सगळ्यात शेवटी आहे ते आपल्याला आरती आहे ती करून घ्यायची आहे. आरती करून झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि यानंतर आपल्याला या पुस्तकामध्ये जी सत्यनारायणाची आरती दिलेली आहे तीच आरती आहे ती करायची आहे. आरती करून झाल्यानंतर नैवेद्य हा आहे तो आपण सर्वांनी आहे तो घरातील ग्रहण हा करायचा आहे. अशा पद्धतीने सत्यनारायणाची ही पूजा आहे ती आपण घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि विधियुक्त पूजा आहे ती आपण करून घ्यायची आहे. आता हा जो नैवेद्य आहे तो तुम्ही घरातल्या सर्वांनीच आहे तो खायचा आहे, बाहेरच्या कोणालाही देण्याची काही गरज नाही. हा नैवेद्य फक्त तुम्हीच खा. आता आपण जर संकल्पयुक्त जर ही जर पूजा जर करणार असेल म्हणजे संकल्पयुक्त ज्यावेळेस आपण पूजा ही सत्यनारायणाची करतो त्यावेळेस आपण तीन, पाच, सात, नऊ, अकरा, एकवीस अशा प्रकारचा आपण संकल्प आहे तो सोडतो आणि ही संकल्प करून आहे ती पूजा ही केली जाते. तर यासाठी आपल्याला संकल्प हा कसा सोडायचा असतो, तर संकल्प सोडण्यासाठी मी या दोघं हे दाखवलं नाही कारण मी ही पूजा संकल्पयुक्त नाही करत, म्हणून ते तुम्हाला मी ही पूजा करताना नाही दाखवलं. पण संकल्प आपण करण्यासाठी आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला एक फूल, अक्षदा, पाणी आहे ते सर्व काही घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे आणि आपल्याला देवाला सांगायचं आहे की मी संकल्पयुक्त ही पूजा आहे ती करत आहे. आपण किती दिवसाचा संकल्प आहे ते सोडणार आहोत हे आपल्याला सांगायचं आहे. तुम्ही तीन पाच दिवसाचा त्यानुसार आहे ते आपल्याला ही पूजा आहे ती करायची आहे. आणि ही पूजा ही तुम्ही कोणत्या कारणासाठी करत आहात, तुमची कोणती इच्छा अपेक्षा आहे ती पूर्ण व्हावी यासाठी तुम्ही हा संकल्प सोडत आहात, तशा पद्धतीने आहे ते तुम्हाला देवाला आहे ते सांगायचं आहे. आणि ही माझी जी सेवा आहे ती निर्विघ्नपणे पार पडू द्या अशी प्रार्थना आहे ती करायची आहे. आणि हा संकल्प सोडून नंतरच आपल्याला ही ही जी संपूर्ण पूजा मांडणी आहे आणि जी पूजा आहे ती आपल्याला करायची आहे. आचमन झालं की आपल्याला लगेच संकल्प हा सोडायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला संकल्पयुक्त पूजा मांडणी आहे ती करायची आहे. आता ज्यावेळेस तुम्ही तीन दिवसाचं किंवा पाच दिवसाचा संकल्प सोडचाल किंवा अकरा किंवा एकवीस ज्यावेळेस तुम्ही करणार आहात त्यावेळेस तुमची पानं फुलं आहे ती खराब होणार आहेत. त्यामुळे आपण रोजची रोज ही पानं फुलं आहे ती अशा पद्धतीने आहे ती बदलायची आहेत आणि रोजची रोज पूजा ही आपल्याला आता ही जी पूजा आहे ती आपल्याला उचलायची काहीच गरज नाही. यामधील जी पानं खराब होतील ती उचलायची आहेत आणि नैवेद्य हा साखरेचा आहे तो आपल्याला रोजची रोज बदलायचा आहे. त्याचबरोबर शिऱ्याचा नैवेद्य आहे तोही आपल्याला रोजच्या रोज नवीन आहे तो तयार आहे तो करायचा आहे. आणि जी फुलं आहेत ही तुम्ही नव्याने आहेत ही बदलू शकता. बाकीच आपल्याला पूजा काही उचलायची काही गरज नाही. आणि तुम्ही तीन पाच सात एकवीस अशा प्रकारे आहे ते अशीच ही पूजा मांडणी आहे ती ठेवायची आहे आणि आपल्याला ही पूजा आहे ती करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही संकल्पयुक्त जरी म्हटलं तरी तुम्ही तुमच्या सत्यनारायण ही पूजा आहे ती तुमच्या घरामध्ये आहे ती करू शकता. आता याचं आपल्याला उत्तर पूजा आहे ती कधी करायची आहे. आता तुम्ही संकल्प न करता फक्त एकच दिवसाची जर पूजा जर करणार असाल तर तुम्ही लगेच दुसऱ्या दिवशी आहे ती आपल्याला उत्तर पूजा आहे ती करायची आहे. आणि जर तुम्ही संकल्पयुक्त जर हे सत्यनारायण जर करत असाल तर तुमचा जेवढ्या दिवसाचा संकल्प आहे तीन पाच सात म्हणजे तुमचा जेवढ्या दिवसाचा संकल्प असेल तेवढ्या तेवढ्या दिवसाची तुमची पूजा झाल्यानंतर, म्हणजे आज जर तुमचं समजा तुम्ही अकरा दिवसाचं केलेलं आहे आणि अकराव्या दिवसाची आज जर तुम्ही पूजा जर वाचन जर तुम्ही केलेले आहे तर तुम्ही उद्या बाराव्या दिवशी आहे ती सकाळी आपल्याला याची उत्तर पूजा आहे ती करायची आहे. उत्तर पूजा आहे ती अगदी साध्या सिंपल पद्धतीने होते. फक्त आपल्याला काय करायचं आहे की उत्तर पूजा करताना आपल्याला पंचारती लावून घ्यायचा आहे. नैवेद्य आहे आपल्याला तयार करायचा आहे. तुम्ही कोणताही गोडाचा नैवेद्य आहे तो तयार करू शकता किंवा नुसता साखरेचा जरी नैवेद्य दाखवला तरी चालेल. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांची आरती आहे ती करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला या ज्या पुस्तकामध्ये सत्यनारायणाची आरती दिलेली आहे तर ती आरती आहे ती करायची आहे. आणि आरतीच्या खाली जो एक मंत्र आहे तो दिलेला आहे, तो मंत्र आहे तो तो मी तुम्हाला दाखवते. हा बघा, जो मंत्र दिलेला आहे तो आपल्याला ज्यावेळेस आपण या पूजेचं उत्तर पूजा ज्यावेळेस करणार आहोत त्यावेळेस आपल्याला मंत्र आहे तो म्हणायचा आहे. आणि आपल्या हातामध्ये आपल्याला अक्षता आहेत ह्या घ्यायच्या आहेत आणि या मंत्र म्हणत म्हणत आहे त्या बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर आहेत हे आपल्याला त्या अक्षदार्पण करायचे आहेत. असं अगदी साध्या सिंपल पद्धती उत्तर पूजा आहे ते आपल्याला करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही संकल्पयुक्त सत्यनारायण पूजा आहे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येकाने आहे ते आपल्या घरामध्ये आहे ती करावी. जरी तुम्हाला संकल्पयुक्त नाही करणं शक्य झालं तरी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी अशा प्रकारची पूजा मांडणी आहे ती आपल्या घरामध्ये करावी, जेणेकरून माता लक्ष्मीबरोबर ही भगवान विष्णूंची पूजा आहे ती आपल्या घरामध्ये होईल आणि आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या सर्व संकट सर्व काय आहे ते दूर होईल आणि भगवान विष्णूंची आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपा ही आपल्या घरामध्ये राहील. आणि आपल्या जीवनामध्ये जे काय आर्थिक अडचणी येतात, ज्या आर्थिक प्रॉब्लेम असतात किंवा तुमच्या संतान प्राप्ती असो, कोणत्याही प्रकारचे तुमचे बिझनेसच्या अडचणी असो किंवा तुमचं काही वैयक्तिक कोणत्याही अडचणी असतील, घरामधील वादविवाद कोणते, तर ते सर्व काही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या कृपेने आहे ते आपल्या घरामधील निघून जाईल. सर्व काही वाईट आहे ते नष्ट होईल आणि आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नक्कीच नांदेल. तर यासाठी आपल्याला अशा प्रकारची सत्यनारायण पूजा आहे ती या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आहे ती प्रत्येकाने आपल्या घरामध्ये करण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. ही संपूर्ण पूजा मांडणी आहे ती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.